अग्रेसन चौक ते रेल्वे स्टेशन या वर्दळीच्या मार्गावरचे डिव्हायडर हे जमीनदोस्त झाले होते. त्यामुळे त्यावरील झाडे आणि डिव्हायडर काढून टाकले. नवे डिव्हायडर टाकण्याचे काम संथ गतीने सुरू आहे. पण या नव्या कामासाठी केलेल्या खोदकामात रेल्वे स्टेशन नजीक एक गाडी खाली उतरून अपघातग्रस्त झाल्याची घटना आज घडली. तेव्हा तुम्ही पण या रस्त्यावर भरधाव गाडी नेणार असाल तर ते टाळा. अग्रेसन चौक ते रेल्वे स्टेशन मार्गावर सुरू असलेल्या डिव्हायडरच्या कामामुळे एक गंभीर अपघात घडला आहे. शहराच्या मुख्य मार्गावरील हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून खोदलेल्या 2 फूट खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर अग्रेसन चौकाजवळ जुना डिव्हायडर काढण्याचे काम सुरू आहे. हे काम अनेक दिवसांपासून सुरू असले तरी त्यात कोणतीही प्रगती दिसून येत नाहीये. कामाच्या ठिकाणी कोणतेही सूचना फलक किंवा बॅरिकेड्स लावलेले नाहीत. रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश नसल्यामुळे वाहन चालकांना रस्त्याची स्थिती लक्षात येत नाही. याच कारणामुळे एक कार थेट 2 फूट खोल खोदलेल्या खड्ड्यात उतरली. गाडीचा वेग जास्त असल्याने ती डिव्हायडरच्या खड्ड्यात अडकली. गाडीचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने गाडीतील चालक सुरक्षित बचावला. स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेऊन मदत केली. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. प्रशासन या कामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे, असे एका स्थानिक नागरिकाने सांगितले. हे काम लवकर पूर्ण न झाल्यास आणखीन मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने लक्ष देऊन रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची खात्री करण्याची मागणी जोर धरत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप करून योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे.